नमस्कार मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 1 जून, वार शनिवार. तुम्हाला चाळीसगावचा म्हैस बाजार दाखवतोय. तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो, सध्या उन्हाळ्यामुळं बाजारामध्ये म्हशी कमी येत आहे. आता ज्या वरती तुम्ही म्हशी पाहताय मित्रांनो, वरती सर्व व्यापाऱ्यांच्या म्हशी तुम्हाला पाहायला भेटतील. हे ज्या म्हशींची खरेदी सर्व धुळे बाजाराची खरेदी असते मित्रांनो. इथं धुळे बाजाराच्या म्हशी तुम्हाला इथं पाहायला भेटतील. तर मित्रांनो बाजार वगैरे बघू शकता. ही जी दावण आहे मित्रांनो, ही विक्की गवडी यांची दावण आहे. तर यांच्याकडे मित्रांनो तुम्हाला 30,000पासून तर 30-35 हजारापासून सुद्धा यांच्याकडे तुम्हाला म्हशी वगैरे पाहायला भेटतील. 1.5-2 लिटर देणाऱ्या म्हशी. वरती तुम्हाला सर्व व्यापाऱ्यांच्या म्हशी पाहायला भेटतील मित्रांनो. आणि खाली शेतकऱ्यांच्या म्हशी आलेल्या असतात, पण बघू शकता तुम्ही सध्या बाजारामध्ये शेतकऱ्यांच्या म्हशी येत नाही. तोलावरची का होई? काय किंमत वगैरे याची?
हिची 90,000.
90,000 रुपये का? तर मित्रांनो या म्हशीची 90,000 रुपये सांगायला किंमत आहे. ही जनलेली का?
हा, 1 लाख.
जनलेलीची किती आहे? तिची 1 लाख रुपये. कुठले आपण?
मिळून 12.
मिळून भाऱ्याची आहे का? तर मित्रांनो मिळून भाऱ्याचे व्यापारी, त्यांनी आज 3 एक म्हशी आणलेली आहे बाजारामध्ये. ही पण आपली ना? काय नाव हो तुमचं? नंबर आहे का तुमचा? नंबर नाही का? काय हरकत नाही. तर मित्रांनो त्यांच्याकडे नंबर वगैरे नाही. जर कोणाला म्हशी घ्यायचं असेल, नेहमी आणतात ना मी चाळीसगावच्या बाजारामध्ये, बरोबर. तर मित्रांनो नेहमी म्हशी आणत असतात. जर तुम्हाला म्हशी घ्यायच्या असतील तर नक्की बाजारात येण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला मागून कास वगैरे दाखवतो म्हशीचा.
क्या? वो 17 लाख.
अरे तू बोलता हिसाब से बोलेगा तो एक ही बोलू, एक ही फाइनल बोलता, मैं दूसरे को नहीं बोलता तेरे को.
बोला मैं.
हाँ, बघार के तो ये बोल रहा हूँ.
हाँ.
जनलेली का भाऊ?
हा, संध्याकाळी दूध दिला 7 लिटर.
किती दूध दिला?
7 लिटर चीक देऊ राहिली तिसरा दिवस.
7 लिटर असं आहे का?
हा, ये व्यापारी ले रे सिल्लोड वाले. हाँ, सिल्लोड के व्यापारी.
किलो लोड का तुम
हाँ.
कितने मांग रहे हैं अभी?
वो मांग रहे 70 में मांगे, 70,000.
70 में मांग रहे.
हाँ, वो भैया 80 बोल रहा फाइनल.
वो भैया से बोल रहे क्या फायनल? तर मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. एकच नंबर असा बाजार भरलेला आहे. फक्त इथंच तुम्हाला म्हशी पाहायला भेटतील हा मित्रांनो. खाली म्हशी नाही, फक्त इथं शेडमध्ये म्हशी तुम्हाला पाहायला भेटतील. आता जे मागचे एक दोन बाजाराच्या तुलनेने आजच्या बाजारामध्ये बऱ्या प्रमाणावर म्हशी आलेल्या आहे मित्रांनो. तुम्हाला पूर्ण बाजार दाखवणार आहे. आता इथं कसं आहे मित्रांनो, काही जे व्यापारी ते किमती सांगत नाही, काही सांगता मित्रांनो. गाभण आहे का जनलेली भाई?
काही जनलेली दादा.
ही जनलेली का?
हो, काल तिला 2 दिवस झाले घेऊन.
2 दिवस झाले का जणायला? किती किंमत आहे भाऊ तिची?
तिथे सांगायचे 1,10,000 रुपये.
सांगायला 1,10,000.
बाकी सौदा करायच्या वेळेस सौदा होऊन जाईल.
बरोबर बरोबर. किती म्हशी आणल्या तुम्ही?
म्हशी आपल्या 10 आहे.
10 म्हशी आहे का?
10 म्हशी.
बरोबर. का कशी रेंज आहे म्हशींची?
म्हशीची ना लाखच्या वरती, 90,000 पासून तर पुढं.
90च्या पुढं म्हशी सर्व. तर मित्रांनो, सर्व 90च्या पुढची.
सांगायची किंमत आहे, सौदा करायच्या वेळेस आम्हाला सौदा होऊन जाईल.
असं आहे का? बरोबर. तर मित्रांनो, फक्त सांगायला किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. 90,000च्या पुढच्या रेंजच्या म्हशी सर्व.
बोली सगळी राहील, दुधाची बोली राहील, गाभण म्हशीची अंग खाण्याची बोली राहील.
अंग ठाण्याची आणि दुधाची बोली राहील का आपल्याकडून?
गाभण म्हशीची नाही, दुधावाल्या म्हशींची दुधाची बोली, गाभण म्हशीची अंग खाण्याची बोली राहील.
हां हां हां, बरोबर बरोबर. तर मित्रांनो, गाभण जी म्हैस राहील तिची सड वगैरेची गॅरंटी राहणार आहे. नाव काय भाऊ आपलं?
काय नाही, डायरेक्ट गुजरातवरून आलेले आता चालू चालू आलेलं आहे एवढं डायरेक्ट गाडीचा माल आहे, काठावरून आला.
हे सर्व गुजरातचा माल आहे का डायरेक्टच्या? असं आहे का? डायरेक्ट गाडीचा माल आहे का? नाव काय आपलं?
चेतन राजपूत.
नंबर सांगा बरं तुमचा.
हा, 7020861281.
बरोबर. ही गाभण आहे काही?
ती गाभण आहे, ती गाभण आहे.
काय रेंज आहे यांची आता?
सांगायची तीच पुढं.
असं आहे का? एकाच रेंजची आहे म्हणजे समजून घ्या.
एक रेटचा म्हणजे कमी जास्त आहे, सांगायची 1 लाखच्या वरती आहे. सौदा करायची आम्हाला किंमत होऊन जाईल, सौदा होऊन जाईल तुमचा.
बरं बरोबर. तर मित्रांनो, 1 लाखच्या वरती सांगायची किंमत आहे मशीनची. व्यवहार असं आहे का?
काल रात्री जनलेली आहे, ही काल रात्री जनलेली आहे, ही गाभण आहे.
हे गाभण आहे.
तर मित्रांनो, या म्हशीची जी किंमत आहे ती 1 लाखच्या पुढची सांगायला आहे. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. 10-12 म्हशी मित्रांनो, डायरेक्टच्या म्हशी. जर कोणाला म्हशी घ्यायच्या असतील तर भाऊशी संपर्क करू शकता. तुम्हाला त्यांचा नंबर वगैरे दिलेला आहे. तर बाजार वगैरे बघू शकता. तुम्हाला लागण म्हशी पण दाखवणार आहे.
थोडी पाहिजे करणार बरोबर आहे.
तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो. तर तुम्हाला काही लागण म्हशी पण दाखवणार आहे. आता सध्या बाजार कमी भरतोय मित्रांनो, तरी अजून एक महिन्यानंतर आहे ना परत एक फुल बाजार भरेल मित्रांनो. एक महिन्यानंतर परत फुल तेजीत येईल मित्रांनो बाजार. आता तुम्हाला लागण म्हशींचा बाजार दाखवतो. लागण म्हशींचा बाजार मित्रांनो गेटच्या समोर भरलेला असतो. तर तुम्हाला काही लागणी म्हशी दाखवणार आहे. हा जो बाजार आहे मित्रांनो, हा लागण म्हशींचा बाजार आहे. आणि तुम्हाला जर दुधाच्या म्हशी घ्यायच्या असेल तर तिकडं पुढं पाहायला भेटतील. या सर्व लागण म्हशींचा बाजार आहे. इथं नेहमी तुम्हाला 40-50 म्हशी पाहायला भेटतील मित्रांनो. हेच व्यापारी तुम्हाला मालेगावचा बाजारमध्ये आणि वरकडीचा बाजारमध्ये आणि धुळेचा बाजारमध्ये पाहायला भेटेल. इथं तुम्हाला 3 महिने, 4 महिने, 5 महिने अशा लागण म्हशी पाहायला भेटतील मित्रांनो. हा जो बाजार आहे हा लागण म्हशींचा बाजार आहे, हे बघू शकता. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. सध्या बाजार खास एवढे खास भरत नाही, त्यामुळे आपण शॉर्टमध्ये व्हिडिओ बनवतोय. जेव्हा आपण आता परत एकदा एक महिन्यानंतर चांगले बाजार भरतील तेव्हा आपण एकदम डिटेलमध्ये व्हिडिओ बनवणार आहे मित्रांनो किमतींचं. जर तुम्हाला बाजारात यायचं असेल तर दर शनिवारी बाजार भरतो. इथं लागण म्हशी आणि दुधाच्या पण म्हशी भेटतील तुम्हाला.